सोमवार चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मत्ते या पुस्तकातून घेतलेले वाचन. योहान बाप्तिस्ताच्या मरणाविषयी ऐकून येशू तेथून तारवात बसून निघाला आणि अरण्यात एकांती गेला. हे ऐकून लोकसमुदाय नगरातून त्याच्यामागे पायी पायी गेले. मग त्याने बाहेर येऊन मोठा लोकसमुदाय पाहिला, तेव्हा त्यांचा त्याला कळवळा आला आणि त्यांच्यातील दुखणेकऱ्यास त्याने बरे केले. दिवस उतरल्यावर त्याचे शिष्य त्याच्याकडे येऊन म्हणाले, हे अरण्यातील जागा आहे आणि वेळ होऊन गेली आहे. लोकांनी गावात जाऊन स्वतःकरिता खावयास विकत घ्यावे म्हणून त्यांना निरोप द्या. येशू त्यांना म्हणाला, त्या जणांची गरज नाही, तुम्हीच त्याला खावयास द्या. ते त्याला म्हणाले, आमच्याजवळ केवळ पाच भाकरी आणि दोन मासे आहेत. तो म्हणाला, ते इकडे माझ्याजवळ आणा. मग त्याने लोकसमुदायांना गावावर बसवाय बसवायची आज्ञा केली आणि त्या पाच भाकरी व ते दोन मासे घेऊन त्याने वर आकाशाकडे पाहून आशीर्वाद दिला आणि भाकरी मोडून शिष्यांना दिल्या, शिष्यांनी लोकसमुदायांना दिल्या. मग ते सर्व जेवून तृप्त झाले आणि उरलेल्या तुकड्यांच्या बारा टोपल्या त्यांनी भरून घेतल्या. जेवणारे सुमारे पाच हजार पुरुष होते, शिवाय स्त्रिया आणि मुले होती. चिंतन. शिष्यांचा व्यावहारिक दृष्टिकोन आणि प्रभू येशू ख्रिस्ताची दूरदृष्टीची भूमिका लक्षणीय आहे. शिष्यांना मोठ्या लोकसमुदायाला भोजन देण्याविषयीची चिंता वाटते, परंतु येशू रायाला लोकांना तृप्त करण्याविषयीची तयारी दिसते. एकीकडे तुटपुंज्या संसाधनांनी शिष्य भारावलेले आढळतात, तर दुसरीकडे येशूला लोकांचा इकडा कळ इतका कळवळा आला होता की त्या अडचणीच्या वेळी त्याच्यातील औदार्य जागृत होते आणि तो पुढाकार घेतो. भाकरी व माशांचा चमत्कार हा सहभागितेचा उत्कृष्ट अनुमान आहे. चमत्कार दर्शवितो की मानवी मर्यादेपेक्षा परमेश्वरी दया, सामर्थ्य व विनाअट प्रेम महान असते. तरीसुद्धा अद्भुत कार्यासाठी सबळ परमेश्वर दुर्बल मानवी सहभाग मागतो व त्याचा स्वीकार करतो. येशू चमत्कार करतो. त्याद्वारे स्त्रिया व मुले ह्यांच्यासह पाच हजार पुरुष तृप्त होतात, तरीसुद्धा उरलेल्या तुकड्यांनी बारा टोपल्या भरतात. आपण मोठ्या मनाने व मोकळ्या हाताने देतो का?